बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी आहे नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. महाराष्ट्र जिहाद मुक्त करणार असं ठोस धोरण मंत्री नितेश राणे यांनी समोर ठेवलेलं आहे. ही संपूर्ण मुलाखत तुम्ही आज रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांनी जय महाराष्ट्रवर पाहू शकता. जय महाराष्ट्रला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये नितेश राणे बोलले.
महायुतीचं सरकार कुठल्याही प्रकारचं जिहादी अतिक्रमण सहन करणार नाही.
नक्कीच नाही.
मुक्त किल्ले.
अतिक्रमण मुक्त किल्ल्यांची घोषणा दिलेली आहे.
जी.
आम्ही धर्मांतर विरोधी कायदा आणतो आहे. वक्फ बोर्डच्या संदर्भात आमची कडक भूमिका आहे. आता किनारपट्टीवर आम्ही अशी कडक अतिक्रमण म्हणजे अवैध अतिक्रमण काढण्यामध्ये जोर लावतोय. आता एक चांगला निकाल हायकोर्टाने दिला असल्यामुळे आता लाऊडस्पीकर आणि जे पाच वेळा भोंगे लागतात त्या भोंग्यावर आमचं सरकार कार्य पूर्ण पद्धतीने कडक कारवाई करण्यासाठी तयार आहे. म्हणून अशा पद्धतीने चारी बाजूने जिहाद मुक्त महाराष्ट्र आणि भगवाधारी महाराष्ट्र या दिशेने आमची वाटचाल सुरू आहे.